हे आरोप करायला कुणी कोणावर आरोप करू शकतो. मी म्हणू शकतो बा माझे पंतप्रधानाकडे दोन लाख रुपये आहेत. त्याला काय अर्थ नसतो ना. त्याला आरोपाला पुरावा लागतो, तथ्य लागतो. पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात. आणि माझ्यावरचे आरोप शून्य. मी नार्को टेस्ट करायला तयार आहे. माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला, यांना चाळीस लाख रुपये सरकारने दिले, माझी नार्को करा, एस I T नेमा, उभी चीर फाड करा, माझी ओपन करा सगळं. मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घाला, नाही तर फाशी द्या. आपण सामोरं जायला तयार आहे.
गुणरत्न स गुणरत्न सदावर्ते यांच्या पिटिशनवरती काय सांगाल?
अरे गुणरत्न सदावर्ते हा नेहमी मराठा समाजाचा
आज पत्र परिषद घेतला आणि काय नवीन खुलासा केलेला आहे, काय सांगाल?
हे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना, ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जरांगे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा. श्रेय घे जसं जरांगे पाटलांचं आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे. आणि दहा टक्के आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली ही जबाबदारी तुमची. धन्यवाद.
तुमच्यावरती हल्ला झाला त्याच्या संदर्भात काय सांगाल?
अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे त्यांना.